नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 28 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,152 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,405 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,350 रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे 837 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,612 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,225 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 12,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती ही नांदेड. आवक आलेली आहे 923 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,035 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1019 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 215 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,750 रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.